नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी मेहकर मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकास कामे केलेली आहेत. मात्र लोकसभा व विधानसभा आचारसंहिता असल्यामुळे काही कामे रखडली होती, तर इतर कामात काही तांत्रिक अडचणी होत्या. मात्र आता सर्व निवडणुका संपल्या असून मेहकर मतदारसंघातील वेगवेगळ्या कामाला सुरुवात झाली आहे. मेहकर तालुक्यातील दादुलगव्हाण या गावातील रस्ता डांबरीकरण कामाला सुरुवात झाली आहे. मुख्य रस्त्यापासून तर गावापर्यंतच्या कामाला सुरुवात झाली आहे. या संदर्भात गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सरपंच अरुण दळवी यांनी सुद्धा या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं असून मुलाखत दिली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आज आलो आहोत मेहकर तालुक्यातील दादुलगव्हाण या गावामध्ये. दादुलगव्हाण फाटा म्हणजे मुख्य रस्त्यापासून तर गावापर्यंत डांबरीकरण रस्त्याचे काम सुरू झालेले आहे. आजपासून काही मजूर लोक आणि गावकरी आहेत आपल्यासोबत. काय नेमका प्रकारे आपण त्यांनाच विचारूया. काय नाव आहे तुमचं?
मी विठ्ठल नारायण कबले.
बरं, हा रोड सुरू झाला तर डांबरीकरण काय सांगाल तुम्ही आता?
चांगली गोष्ट आहे, रोड चांगला झाला, चालू झाला तो.
बरं, पहिले चालू नव्हता ना रस्त्याच्या बंद पडला होता ना?
हो, नाही नाही बंद पडलं होतं पहिले, बऱ्याच दिवसापासून बंद पडेल होता, आता चालू झाला.
बरं बरं, कोणा चालू केला काय आता काही सांगता येईल?
आता काय सांगा बा कोण चालू केलं तर, पण असं वाटतं की बाबा आमदार साहेबांनी चालू केलं असेल.
कोणते आमदार?
आपली माझी त्यानंच करली पहिलं का मेरी.
नाव त्याचं?
हो, संजय भाऊ रायमुलकर.
बरं, ठीक.
हां.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपल्यासोबत दादुलगव्हाण गावाचे सरपंच आहेत. दादुलगव्हाण गावच्या रस्त्याला म्हणजे मुख्य रस्त्यापासून तर दादुलगव्हाणपर्यंत डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. याबद्दल सरपंच येतं, बाकीचं काय नेमकं त्याची माहिती कशी, रोड कसा आहे, कधी मंजूर झाला होता, कोण मंजूर केला होता, या संदर्भातली माहिती आपण सरपंचाकडून घेऊ. सरपंच नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव अरविंद दामोदर दळवी, सरपंच दादुलगव्हाण.
तुमच्या गावचा डांबरीकरण सुरू झालंय आज.
आमच्या गावचा एक एक वर्षा अगोदर खालचा पूर झालेला होता.
हम्म.
हा रोड हा बजेटमध्ये चिंचोली फाटा ते दादुलगव्हाण बाराशे मीटर रस्ता हा मंजूर माननीय डॉक्टर संजयजी रायमुलकर माजी आमदार यांनी तो मंजूर केला होता.
बर. हम्म. हम्म.
हां, आणि आज त्याचं डांबरीकरणाचं काम कंस्ट्रक्शन राजूभाऊ काटे यांच्या मार्फत चालू झालेलं आहे.
हम्म. हम्म.
तरी या बजेटवर पैसे नसल्यामुळे आणि बरसात असल्यामुळे ते काम लांबणीवर पडलं होतं.
हम्म.
पण माननीय माजी आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांनी त्याच्यावर पैसे आणून त्या कामाला ता रात्री मिटिंग घेऊन ताबडतोब आजच्या आज सुरू करा असे आदेश देऊन कामाला आज सुरुवात झालेली आहे.
इतर गावातले कामं बी सुरू झाले का काही मग?
संपूर्ण गावाला त्यांनी आदेश दिलेले की त्यांनी ज्यांच्या त्यांनी जे कामं मंजूर करून आणले होते प्रत्येक गावाचे कामं करण्यास त्यांनी आदेश दिलेले आहेत.
हे होते अरुण भाऊ दळवे, सरपंच दादुलगावांचे. त्यांच्या गावाच्या कामाला सुरुवात झाली. आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून काम अ, आणण्यात आलं होतं व कामाला सुरुवात झाली असे त्यांनी सांगितले. नमस्कार.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.